Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. आज आहे रविवार आणि रविवार म्हणलं की मुलींना सुट्टी असते आणि सुट्टीच्या दिवशी मुलींचं असं काहीसं चालू असतं. कृतिकानं खूप छान अशी रांगोळी काढली होती, जे की मी तिला अजिबात सांगितलं नव्हतं. तिचं तिनं बाहेरचं झाडलं, पुसलं आणि छान अशी छोट्या छोट्या हातांनी सुंदर अशी रांगोळी काढल्या. तर ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. मला तर खूप आवडली.
Good morning. तर आज आहे संडे आणि संडे म्हणलं की काहीतरी स्पेशल होतच असतं घरी, कारण मुली घरी असतात आणि मुलींच्या आवडीचं काही ना काही आम्ही बनवत असतो. तर आज बनवणार आहे आम्ही fish, कारण मार्केटमध्ये एकदम फ्रेश असा fish आलेला आहे आणि तोच ते घेऊन येत आहेत. आणि fish फ्राय आणि fish curry कशी बनवायची त्याची रेसिपी मी आज दाखवणार आहे, तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, पण इतकी टेस्टी लागते, खूप टेस्टी. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि करून बघितल्यावर कशी झाली ती मला कमेंटमध्ये येऊन सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आज मार्केटमध्ये मस्त असा फ्रेश फ्रेश fish होता. हा सुरमई आहे ही आणि एकदम फ्रेश मिळाली. तर हे ह्याचं क्लिनिंग होऊपर्यंत आपण मसाला कसा करायचा ते बघूयात. इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं आलं घालायचं आहे, आलं लसूण, आणि त्यामध्ये आपल्याला 1 चमचा हळद आणि मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडरमुळे टेस्ट खूप छान लागते. तर इथं मी 4 चमचे मिरची पावडर घातलेली आहे. तुम्हाला कसं तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धनेजिरे पावडर, 1.5 चमचा मीठ घातलेलं आहे, बारीक मीठ, आणि 5 चमचे मी इथं तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला छान मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, मस्त आपला मसाला तयार झालेला आहे. एकदम झटपट होतो. fish आणलं की मला बाकीचं काहीच टेन्शन नसतं, फक्त करी, fish फ्राय आणि राईस लावायचा असतो. बाकीचं भाकरी वगैरे कुणीच खात नाही. fish फ्राय आवडीनं सगळेजण खातात या पद्धतीनं केलं तर. आमच्यात शक्यतो सुरमईच असतो. सुरमईच सगळ्यांना जास्त करून आवडते, कारण त्यामध्ये काटे जास्त नसतात आणि खायलासुद्धा टेस्टी लागतो. त्यामुळं सगळ्यांना सुरमई फ्रायच आवडतो, त्यामुळं तोच आणला जातो. आता fish पण छान क्लीन झालेला आहे. आता त्यामध्ये आगळ घालून घ्यायचं आहे. आगळ सगळ्या फिशला लावून घ्यायचं आहे. आगळ म्हणजे कोकम जे असतं, कोकमचं फळ जे असतं त्याचा रस, ते मार्केटमध्ये इझिली कुठंही अवेलेबल होतं, त्याच्यामुळं टेस्ट एकदम मस्त लागते.
आता दोन्ही साईडनं हे आपल्याला आगळ लावून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे छानच टेस्ट लागते. तुम्ही जर ही स्टेप करत नसाल ना तर नक्की एकदा करून बघा, टेस्ट एकदम छान लागते. तर सगळ्या fish ला मी दोन्ही साईडून हे आगळ लावून घेतलेलं आहे. आता आपण जो मसाला बनवला होता तो मसाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. fish चा एक एक पीस घेऊन या पद्धतीनं त्याला कोट करून घ्यायचं, जेणेकरून मसाला सगळ्या साईडने व्यवस्थित लागला जाईल. या पद्धतीनं लावून घ्यायचं आहे. मसाला आपण करताना एकदम ड्राय केलेला आहे, त्यामध्ये कुठलंही पाणी वगैरे घातलेलं नाही आहे, ड्राय एकदम मसाला आहे. पण fish ला आपण आगळ लावलं होतं, त्यामुळं त्याचा ओलावा fish ला आलेला आहे आणि हा सगळा मसाला त्यामुळं त्या fish ला एकदम व्यवस्थित चिटकून राहतो. आपण रवा फ्राय पण आपण करत असतो, पण रवा फ्रायपेक्षा या पद्धतीनं केलं तर मसाला सगळा व्यवस्थित हा लागला जातो. रवा फ्रायमध्ये काही काही वेळेला मसाला गळून पडतो, पण यामध्ये अजिबात तसं होत नाही. मसाला एकदम व्यवस्थित कोट होतो आणि तो आहे असा फ्राय केल्यावर पण लागतो.
चला आता माझा fish चा मसाला लावून झालेला आहे. fish मॅरिनेट करून ठेवलेला आहे मी. आता मुली काय करतात ते आणि मग परत राहिलेलं काम आपण करूया, fish curry परत करू. चला बघूया.
सुट्टीचा दिवस म्हणला की मुलींचं हे असं काहीतरी art craft चाललेलं असतं, काही ना काही त्या करत असतात. आता हा कॅनव्हास माझ्याकडं खूप दिवसांपासून ठेवला होता मी, की मला काहीतरी त्याचं बनवायचं होतं, पण माझ्याकडून काय ते शक्य झालं नाही. मग प्रांजल शेवटी म्हणली, आई मला ते दे, मी तर त्याचा काहीतरी उपयोग करते. म्हणलं चल तू तर वापर, ज्यावेळेला मला काय करायचं असेल त्यावेळेला मी परत दुसरा आणेन. मग तिला तो दिला होता आणि तिनं इतकं छान हे केलेलं आहे. आपले जे टिश्यू पेपर असतात ते टिश्यू पेपर तिनं त्याचे तुकडे करून घेतलेत, त्यामध्ये फेविकॉल, थोडंसं पाणी आणि कलर घालून त्याचं छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. आणि ते ती पेनाच्या साह्याने असं, म्हणजे त्याचे काही टूल्स नाही आहेत तिच्याकडं, मग तिच्याकडं जे अवेलेबल असतील तिच्या डोक्याने, तिचं डोकं वापरून तिनं हे छान असं क्रिएट केलं आहे. पहिला पेन्सिलनं त्याच्यावर शेप्स ड्रॉ करून घेतले होते आणि त्यानंतर हे जे तिनं टिश्यू पेपरचं जे बनवलं आहे ते त्याच्यावर सेट करून घेते आणि ते इतकं छान दिसत होतं, खूप छान दिसत होतं. मुली असं काही ना काही करत असतात आणि ते बघून खूप छान वाटतं, कारण मला पण ह्या सगळ्याची खूप जास्त आवड आहे आणि मुलींना करताना बघून अजूनच छान वाटतंय. जे हे अजून बनवायचं चाललंय, तर आपण आपली fish curry जी बनवायची आहे ती बनवून घेऊया आणि परत त्याचा फायनल लुक बघूयात. fish करीसाठी इथं मी fish चा जो डोक्याकडचा भाग आणि शेपटीचा भाग असतोय तो इथं घेतलेला आहे, तो वापरलेला आहे आणि त्याला पण क्लीन करून घेतलं आहे आणि त्याला आगळ लावून घेते. आगळ लावून हे साईडला ठेवून दिलं आणि आता याचा मसाला आपण कसा बनवायचा तो बघूया. आमच्या इकडं fish curry अजिबात कोण खात नव्हतं, पण जेव्हापासून या पद्धतीनं मी बनवते तेव्हापासून सगळ्यांना ती आवडते आणि सगळ्या आवडीनं ती fish curry खात आहेत. ह्याच्या आधी कुणीसुद्धा खात नव्हतं, त्यामुळं आम्ही ती बनवतसुद्धा नव्हतो. त्यामुळे तुम्ही पण एकदा नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडेल.
आता इथं मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, जे की मिक्सर करून भाजून ठेवलं होतं. याचा पण डिटेल व्हिडिओ नक्कीच आपल्या चॅनलवर लवकरच येईल की मी खोबरं कसं स्टोअर करते. तुम्ही जर ओलं खोबरं वापरणार असाल या जागी तर ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता. कोकणात शक्यतो ओलं खोबरं वापरतात, पण मी इथं सुकं खोबरं वापरते. सुकं खोबरं भाजून घ्यायचं छान आणि तीळसुद्धा भाजून घेतलेले आहेत. 2 चमचे तीळ आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि हे मिक्सरमधून छान वाटून घ्यायचं, कारण बाकीचे मसाले घालून जर आपण वाटलं ना तर ते तीळ वगैरे वाटलं जात नाही व्यवस्थित, त्यामुळे हे 2 पहिला वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये चटणी घातलेली आहे, कोल्हापुरी चटणी मी 4 चमचे घातलेली आहे. आता हा मसाला करताना मी थोडासा एक्स्ट्रा करते आणि 2 चमचे आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. कोथिंबीर घातली आणि हे छान आपल्याला बारीक एकदम वाटून घ्यायचं आहे. आपला साधा सोपा मस्त असा मसाला आपला तयार झालेला आहे. आता इकडं बघा, प्रांजलचं हे फायनली झालेलं आहे आणि इतकं छान हे दिसतंय आणि दीदीनं केलंय म्हटल्यावर कृतिकाला पण ते पाहिजेच. तर कृतिकानं सुद्धा इथं, पण कृतिकानं जे बनवले ते कार्डबोर्डवर बनवलेलं आहे. तिचं टी शर्टमध्ये हा कार्डबोर्ड आला होता आणि त्या कार्डबोर्डवर तिनं ते बनवलेलं आहे आणि ते पण खूप छान झालेलं आहे. चला आता बॅक टू the recipe. आपला मसाला करीचा करून झालेला आहे. आता ती आपण फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि तो कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा तेलामध्ये एकसारखा. मीडियम गॅसवर आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतला की त्यामध्ये आपण बनवलेला मसाला सगळा घालून घ्यायचा आहे. आता मसाल्यामध्ये वाटताना मी अजिबात पाणी यूज केलेलं नव्हतं, तो ड्रायच ठेवला होता आणि तसंच ते आपल्याला छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून आपण तो मसाला परतून घ्यायचा आहे, कारण जर पूर्णच ड्राय मसाला जर आपण परतला तर तो करपण्याची शक्यता असते. त्यामुळं थोडं थोडं पाणी घालून आता मी मसाला फ्राय करून घेते. आपण मिक्सर फिरवताना जर पाणी घालून वाटलं ना तर मसाला अंगावर उडण्याची शक्यता असते. जेव्हा आपण मसाला भाजतो त्यावेळेला तो मसाला अंगावर उडत असतो बघा, तसं होऊ नये म्हणून आपण जेव्हा मसाला वाटतो त्यावेळेला पाण्याचा वापर अगदी कमी करायचा, त्यामुळं तो मसाला असा अंगावर उडत नाही. त्यानंतर यामध्ये 1 चमचा धनेजिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर घालून घेतलेली आहे आणि आता हे छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आणि मगाशी मी म्हटलं तसं हा मसाला मी थोडा एक्स्ट्रा बनवलेला होता, जास्त झाला होता, मग तो मी काढून घेते. एका बाउलमध्ये मी तो काढून घेतलेला आहे. आणि हा मसाला तुम्ही 8 दिवस छान असं फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि दुसऱ्या कुठल्याही भाजीला हा मसाला वापरू शकता. त्यामुळे मी हा काढून ठेवलेला आहे, कारण माझ्याकडून थोडा जास्त झाला होता. आता यामध्ये हे सगळे fish चे पीसेस होते ते सगळे मी यामध्ये घालून घेतलेले आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही टाईप करायचं असेल तर जास्त पाणी घालू नका, आणि जर रस्सा करायचा असेल तर मात्र मग तुम्हाला जेवढा हवं तेवढं तुम्ही त्यामध्ये गरम पाणी घालू शकता. आता गरम पाणी मी करत बसणार नाही, या पातेल्यावरच एक झाकण ठेवणार आहे आणि त्याच्यावर पाणी ठेवणार आहे, जेणेकरून खालचा फिशसुद्धा वाफेवर थोडा छान असा शिजला जाईल आणि त्याची टेस्ट छान येते मग वाफेवर शिजला की. आणि वरचं पाणी जेव्हा गरम होईल त्यावेळेला आपल्याला ह्या करीमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला जेवढं कन्सिस्टन्सी पाहिजे, जेवढं घट्ट पाहिजे किंवा किती पातळ पाहिजे त्यानुसार आपण यामध्ये पाणी ॲडजस्ट करायचं. आता परत एकदा झाकून ठेवून ताटावरच पाणी ठेवून ते गरम करून घेते आणि तेच पाणी परत आपण त्या करीमध्ये ओतून घ्यायचं आहे. मासा शिजायला 15 ते 20 मिनटं पुरेसे होतात. 15 ते 20 मिनिटात मासा एकदम व्यवस्थित शिजतो, त्यामुळे जास्त वेळ उकळत बसायची गरज नाही. आणि जेव्हा फिशला या करीला उकळी येते, म्हणजे मासा शिजून झालेला आहे आणि शेवट जेव्हा उकळी येते त्यावेळेला यामध्ये जे आगळ असतं ते आगळ आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यामुळं टेस्ट एकदम छान येते. माशाचा जो वास असतो तो वाससुद्धा येत नाही आणि टेस्टसुद्धा चटपटीत छान लागते. तुम्ही ही ट्रिक नक्की एकदा वापरून बघा आणि कशी वाटते ते मला कमेंटमध्ये सांगा. आता परत एकदा याला उकळी काढून घ्यायची आणि आपली मस्त अशी करी इथं तयार झाली. fish curry झाली. आता मस्त असा fish फ्राय करायला घेऊया. fish मी नेहमी डीप फ्राय न करता शॅलो फ्राय करत असते, कारण जर डीप फ्राय केला, जर तळला आपण fish, तर fish एकतर तेलकट असतो आणि जर आपण तेलामध्ये तो परत तळला तर जास्तच तेलकट लागतो आणि तसा आमच्यात अजिबात आवडत नाही. त्यामुळं मी नेहमी fish फ्राय करत असते. म्हणजे असं फक्त थोड्याशा तेलावर छान असं दोन्ही साईडनी मस्त खरपूस भाजून घेत असते, त्याची टेस्ट खूप छान लागते. तर इथं मी लोखंडी तव्यावर मस्त असं fish फ्राय करायला घेतलं आहे. थोड्याशा तेलात छान दोन्ही बाजूंनी मस्त खरपूस भाजून घ्यायला घेतलेलं आहे.
फिशमध्ये भरपूर प्रमाणात ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स असतात, ते आपल्या स्किनसाठी आणि केसांसाठी खूप फायद्याचे असतात. बाजारामध्ये ओमेगा 3च्या कॅप्सूलसुद्धा मिळतात जे केसांसाठी आणि स्किनसाठी असतात. पण जर आपण fish खाल्ला तर फिशमध्ये ॲटोमॅटिकली आपल्याला त्यातून नॅचरली ओमेगा 3 फॅटी ॲसिड मिळून जातात. त्यामुळं आपली स्किन असेल, आपले केस असतील, स्किन एकदम तुकतुकीत छान राहायला मदत होते. त्याचबरोबर केसांची वाढ चांगली होते, त्याचबरोबर केस हेल्दी राहायलासुद्धा मदत होते. त्यामुळं fish तेवढाच फायद्याचं आहे आपल्या शरीरासाठी. मस्त असा माझा fish फ्राय करून झालेला आहे आणि आता यावर मी चाट मसाला किंवा मग लिंबू पिळून देणार आहे. मुलींना जसं हवं आहे तसं त्या खातील आणि टेस्टला अप्रतिम झालं होतं. नक्की एकदा ट्राय करून बघा या पद्धतीनं.
माझा आवाज तुम्हाला कदाचित थोडा वेगळा वाटत असेल, कारण थंडीच इतकी पडली आहे ना, त्यामुळं तब्येत थोडीशी बिघडलेली आहे, त्यामुळं आवाज थोडासा माझा वेगळा वाटतोय. तर I hope की तुम्ही समजून घ्याल.
आणि मस्त आमची जेवणं वगैरे झाली.
आणि संध्याकाळी आमच्या पोर्चमध्ये एक साप आला होता. असं तर आमच्या इथं आजूबाजूला खूप रिकामी जागा आहे, त्यामुळं असे साप वगैरे असतातच, पण आज तो पोर्चमध्ये आला होता, त्यामुळं त्याला पकडण्यासाठी जे सर्पमित्र असतात त्यांना बोलवलं होतं. साप छोटाच होता, पण मुलं पोर्चमध्ये खेळत असतात, त्यामुळे थोडी भीती वाटते. ते बोलत होते हा साप विषारी पण नाही आहे, पण हा चावला की खूप जोरात चावत असतो. त्यांनी एका प्लास्टिकच्या बरणीमध्ये हा साप पकडला आणि त्यांनी जी सुई असती, म्हणजे त्याला दाबण म्हणतो आपण, जाड सुई, त्यांनी होल पाडले जेणेकरून ऑक्सिजन आतपर्यंत जाईल, बरणीपर्यंत त्याला ऑक्सिजन घेता येईल या पद्धतीनं. आणि आता हे पकडून ते घेऊन जाणार आणि लांब कुठेतरी सोडून देतील. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. पर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.